आज पहाटे म्हणजे सव्वीस जानेवारीच्या रात्री नारायणगाव शिवारातील गव्हाळीमळा येथे चोरट्यांनी धुमाकूळ घातला. तान्हाजी भुजबळ, अरुण घोडेकर व ज्ञानेश्वर भुजबळ या शेतकऱ्यांची घरे फोडून सोन्याच्या दागिन्यांसह रोख रक्कमही लंपास केली. हे सतरा ते अठरा जण चोरटे असावेत असा दावा या शेतकऱ्यांनी केला आहे. या भागात सतत फिरणारे भंगारवाले, फेरीवाले यांच्यावर येथील शेतकऱ्यांनी संशय व्यक्त केला आहे.
अ, नारायणगाव अ, परिसरामध्ये अ, फेरीवाल्यांचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे आणि फेरीवाले हे जास्त करून यू पी, बिहार, अ, मध्य प्रदेश, अ, पश्चिम बंगाल या भागातून आलेले आहेत आणि ते अ, नेहमी अ, घराच्या भोवती दिवसभरात एक ते दोन फेरीवाले रोज येऊन जातात आणि त्यामुळं आम्हाला अशी अ, शंका आहे की अ, ते जे हिंदी बोलत होते ते त्यांचपैकी एक असू शकतात, अशी आम्हाला हा इन्फॉर्मर असू शकतात किंवा त्यांच्या अ, जे अ, दरोडेखोर आले होते त्यांच्यासोबत अ, त्यांच्यातला एखादा माणूस असू शकतो, कारण ह्या इकडच्या एवढ्या आ- आ- आडबाजूला एवढी अ, रस्त्यांची माहिती, घरांची माहिती ही सहजासहजी कुणाला मिळणार नाही.
त्यांचे इन्फॉर्मर असू शकतात समजा. हम्म. बरोबर आहे.
कुठल्या दिशेने पळून जायचं, कुठल्या दिशेने यायचं, घरात किती माणसं आहेत याची पूर्ण त्यांनी माहिती अ, घेऊनच ही अ, रात्रीची घटना घडलेली आहे.
बरोबर आहे.